सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत.
धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामार्फत माझ्या जमिनीमध्ये मोठी फसवणूक झालेली आहे. पूर्णपणे या दोन बहीण भावंडांनी नोकराला मध्यस्थी घालून माझ्यासोबत फसवणूक केलेली आहे, चारशे बीसी केलेली आहे. मौजे जिरेवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड येथील गट क्रमांक दोनशे चाळीसमध्ये माझी त्रेसष्ट पॉईंट पन्नास आर जमीन होती. त्या जमिनीमधून यांनी माझी छत्तीस आर जमीन ही पूर्णपणे फ्रॉड करून विकलेली आहे.
मी गोविंद बालाजी मुंडे, राहणार परळी वैजनाथ येथील असून मी धनंजय मुंडे साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे. सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार दोन वर्षापूर्वी झालेला आहे. त्या व्यवहाराशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा कुठलाही संबंध नाही. हा व्यवहार दोन वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण माझी व सा मुंडे कुटुंबियाची बदनामी करू नये. या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता. त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी दोन महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे. तर त्याला मी आव्हान दिलेले आहे. काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणाशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नाहक बदनामी करू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.